हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ता ना पाऊस कमी आहे म्हणून म्हटलं चला आपण जरा रानात फिरून येऊया. खूप दिवस गेलो नाही आहे, तर जाऊया. आणि आपण मेन म्हणजे भाजीसाठी आलो आहे. तर भाजी म्हणजे कोणती, तर भारंगीची भाजी, जिला आत्ता ह्या श्रावणामध्ये छान फुलं वगैरे येतात. मी तुम्हाला आधी पण जेव्हा भाजीचा व्हिडिओ टाकला तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की आत्ता ह्या सीझनमध्ये तिला फुलंसुद्धा येतात श्रावणामध्ये. आणि श्रावण लागल्यानंतर लोक रानात त्या भाज्या खूप खातात. तर आज आपण त्या भाजी काढायला जातो आहे. एक दोन मिळाले आम्हाला, पण आता जिथे मी बघितलं तिथे आहेत का बघूया. सो चला, हा बघा रस्ता, जिथे आपली काजूची बाग आहे तिथेच आपण जाणार आहोत. सो बघूया आजूबाजूला कुठे दिसले तर. हे बघा इथे दिसत आहेत. हे बघा किती आहेत. हे समोर जे तुम्हाला दिसतात ना तुरे, हे ते सगळे भारंगीचे तुरे आहेत. बघूया काढता आले तर, नाहीतर मग पुढे वगैरे कुठे असतील तिथे आपण काढणार आहोत. कारण की कसं आहे, पाऊस असल्यामुळे ना ती जी फुलं आहेत ना एकदम नाजूक असतात, त्याच्यामुळे ती गळून जातात. हां, इथे आहेत, इथे दिसतात. तर आपण काठी वगैरे आणलेली आहे, तर आपण हे बघा काढून घेणार आहोत. दिसायला एकदम छान दिसतात ही. हे बघा, तर हे बघा आता आम्ही काठी वगैरे आणलेली आहे आणि आता काठीने पूर्ण फुलं काढून घेतो आहे. वरती पण आहे, पण आता जंगल जास्त असल्यामुळे ना खूप आतमध्ये रुजतात, त्याच्यामुळे जेवढी जवळजवळ असतील तेवढी आपण काढून घेणार आहोत. हे बघा, जशी आपण भाजी करतो ना पानांची, त्याच पद्धतीने आपण ह्या फुलांची सुद्धा भाजी करतो. आणि आता ही पानं आहेत ना ती एकदम जून झालेली आहेत, त्याच्यामुळे भाजी जरी केली तरी कडवट लागेल. चला पुढे बघूया आपण. सो थोडी काढलेली आहेत, आता इथे थोडी दिसतात. तो ही बघा इथे पण आहेत. सो ही पण आपण काढून घेणार आहोत. हे बघा ही मस्त आहेत. सो हे बघा फुलं आपण काढूया आता. आणि आता कसं ह्यांचे देठ असतात ना एकदम जून झालेले असतात, त्याच्यामुळे पटकन तुटतात. हे बघा पटकन तुटतात आणि मस्त फुलं आहेत. हे बघा जांभळ्या कलरची आणि थोडी व्हाईट अशी शेड असते ना. आणि दरवर्षी लोक आहेत ना जे श्रावण म्हणजे चालू झालं की भाज्या वगैरे रानातल्या भाज्या खायला सुरुवात करतात. मग त्याच्या आधी पण सुरुवात होते, पण आता कसं श्रावण लागतो, खूप जण श्रावण वगैरे पाळतात, तर रानातल्या भाज्या जास्तीत जास्त खाल्ल्या जातात. आणि फुलं आता श्रावणात मस्तपैकी येतात, तर या फुलांचीसुद्धा भाजी केली जाते. चला आपण अजून पुढे बघणार आहोत. सो मस्तपैकी आता आम्ही दोघीजणी आलो आहे, मी आहे आणि आमची शेजारची वहिनी आहे. सो आम्ही दोघी आलो आहे आणि तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल पाण्याचा. सो आता ना पराला कशी उपलट वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे पाणी आहे. आणि ती जी समोर दिसते ना ती आपली बाग आहे, तुम्ही बघितली असेल याआधी पण आपल्याकडे. त्याच्यामध्ये सुपारी आहे आणि माड आहेत, खूप जुनाट आहे आपली. सो तुम्हाला इथून बघायला मिळेल ती बघा, लांबलचक आहे खालपर्यंत.
आणि जो आपण फणस वगैरे काढलेला होता ना, तो पण तिथलाच काढलेला होता. सो इथे बघा. आणि ही जी तुम्ही जर रानात आलात ना, तर म्हणजे तुम्हाला म्हणजे दोन्ही साईडने, डाव्या उजव्या साईडने ना असे तुरे बघायला मिळतील सगळीकडे. तर ह्या श्रावणामध्ये आहे ना असंख्य फुलं येतात आणि पाऊस असल्यामुळे, आता पाऊस नाही म्हणूनही बघा त्याच्यावरती फुलं बघायला मिळतात. आणि एकदम नाजूक असल्यामुळे ना सगळी गळून जातात. ते बघा खाली पडली आहेत, मी तुम्हाला दाखवते. ही बघा किती आहेत, खूप सारी आहेत ही बघा. आणि चांगली आहेत आणि काढण्यासारखी आहेत, जागा वगैरे आहे. सो आपण आता ही सगळी काढणार आहोत. ही बघा मस्तपैकी. आता ही काय काय फुलं आहेत ना एकदम डार्क आहेत, काय काय अशी तुम्हाला एकदम व्हाईट पण बघायला मिळतील. तर काय काय असतं, कधी कधी आधी येतात ना फुलं, त्याच्यामुळे जो कलर असतो तो हळूहळू कमी होत जातो. हे बघा खाली पडलेत बघा किती, पावसामुळे अशी खाली फुलं गळून जातात. तर इथे आहेत बऱ्यापैकी, तर आपण काढणार आहोत. मी तुम्हाला कालच बोलली होती, काल नाही परवाच्या व्हिडिओमध्ये जो आपण शिऱ्यांचा व्हिडिओ मी टाकला होता. गंधारी बघा, हिला गंधारी म्हणतात. हिला मस्त फुलं वगैरे येतात, ह्याला फळं पण येतात, ती फळं पण खातात पिकल्यानंतर. पहिली हिरवी असतात, नंतर अशी काळपट होतात. ही बघा, ही आहेत फळं गंधारीची. सो ही बघा तुरे. सो अशा म्हणजे रानात आल्यावरती ना बरं वाटतं आणि आता पाऊस असल्यामुळे तर अजूनच छान वाटतं. आणि हे बघा अशी सगळीकडे ना जंगल असतं आणि ही जंगलात अशी भाजी होते. आणि खूप ठिकाणी आहे ना भाजी ना अशी खुटलेली आहे, त्याच्यामुळे आता पावसामध्ये चांगली हे पण केलेली आहे, म्हणजे फुटलेली पण आहे. आणि जर ह्या फुलांच्या भाजीत जरी तुम्ही कोवळी पानं टाकलीत ना तरी भाजी छान होते. सो मी भाजीचा पण व्हिडिओ आणेन कशा प्रकारे भाजी वगैरे केली जाते. हे बघा अशी तुरे तोडायची आणि ना एक छान असा वाससुद्धा येतो या फुलांना. हे बघा ही थोडी फुलं बघा कलरला थोडी ना अशी डार्क नाही आहेत, थोडी फेंट आहेत. तर फुलांमध्ये पण आहेत. हे आधी आलेले आहेत, त्याच्यामुळे ह्यांचा जो कलर आहे ना थोडा कमी झालेला आहे. हे बघा वरती खूप आहेत, खूप म्हणजे खूप आहेत. हे बघा खूप आहेत. सो हे बघा इथून दाखवते, इथून दिसेल आपली बाग. ते बघा ते माड वगैरे दिसतात ना, तर अशी लांब लचक ही आपली बाग आहे. जास्तीत जास्त फोपळी आहेत त्याच्यात, माड हे मध्ये एका एक म्हणजे एक फोपळी सोडून वगैरे असे माड आहेत. सो ही सगळी आमच्या आजोबांच्या काळातली आहे, म्हणजे ते असताना त्यांनी ही सगळी बाग लावलेली होती. आणि मस्त सुपारी वगैरे लागते दरवर्षी. आणि आता पावसामध्ये काय पाणी वगैरे लावावं नाही लागत पंपाने, कारण की आता कसं पाऊस असल्यामुळे त्यांना प्रॉपर पाणी मिळतं. आणि तुम्हाला माहिती आहे की फोपळींना आणि माडांना मोठ्या प्रमाणात पाणी लागतं बाकीच्या झाडांपेक्षा, नाहीतर मग ते वरूनच सुकत जातात आणि मग मरून जातात झाडं. तर ह्या झाडांना ना चांगलं पाणी वगैरे द्यावं लागतं. तर ही आमची बाग आहे. इथे आमच्या दोन बागा आहेत, एक काजूची बाग आहे, एक ही नारळाची आणि पोपळीची बाग आहे. आणि अजून एक आमची जमीन आहे, पण तिथे आम्ही अजून काय लावलेलं नाही. तिथे पहिली शेती करायचो, आता शेती नाही करत. तर हे बघा कसलं जंगल आहे हिरवंगार आणि मस्त फुटलेलं आहे.
हे बघा किती मस्त वाटतंय. सो पुढे सुद्धा आहेत तिथे, तिथे पण आपण जाणार आहोत. हे खूप वरती आहेत, कारण की ना कसं आहे, ज्या काही जमिनी आहेत त्या तशाच पडीक आहेत, त्याच्यामध्ये काही झाडं वगैरे तोडलेली नाही आहेत, त्याच्यामुळे एकदम गर्दी आहे. सो बघूया जेवढे काढता येतील तेवढे काढणार. आणि कधी कधी कसं आपण अल्ब्याना वगैरे येतो तर अल्बी नाही मिळाली की लोकं ना अशी भाजी वगैरे काढून घेऊन जातात, पानं वगैरे असतील किंवा हे तुरे असतील फुलांचे, तर मग ते पण घेऊन जातात. सो पुढे पण आहेत, इथे पण आहेत. सो आपण काढूया. आणि एक मेन आहे चांगली गोष्ट ते म्हणजे पाऊस नाही आहे. पाऊस नाही म्हणून आपली जरा बरं वाटतं, नाही तर पाऊस असल्या तुम्हाला माहिती आहे सगळं चिकचिकीत होतं. आणि ही जी फुलं वरती दिसत नाही काढताना येणार. सो काठी आणले, सो काढून घेऊया. वहिनी तिकडच्या काढतात. हे मी दोन जवळ होते ते काढलेले आहेत. सो चला. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो आपण तिथे पण जाणार आहोत परत, पण आधी इकडे जाऊया. सो हे बघा, आत्तापर्यंत आपण एवढी काढलेली आहे, अजून आपल्याला पुढे जाऊन काढायची आहे, कारण की ना भाजी खूप काढावी लागते. ही भाजी शिजून एकदम कमी होते, त्याच्यामुळे आपल्याला जेवढे भेटतील तेवढे आपण काढणार आहोत. आणि ह्याची फक्त आपण निवडून अशी फुलंच घेणार आहोत. बाकी पुढचेही ज्या कळ्या वगैरे आहेत त्या चांगल्या आहेत त्याच घेणार, बाकी काय घेणार ना. फुललेल्या आणि थोड्या अशा जवळ कळ्या आहेत त्या, तर त्याच्यामुळे आपल्याला बरेच काढायचे आहेत. बघूया पुढे जेवढे भेटतील तेवढे. सो ऊन पडतंय. सो बऱ्यापैकी झालेत काढून. हे बघा इथे पण आहेत, छोटे छोटे आहेत, बघूया, कारण की फुलं ना सगळी गळून गेलेत पाण्यामुळे. बघा पावसाचं पाणी कसं साचलंय. सो हे बघा इथे आहेत वरती, बघूया काठीने जेवढी काढता येतील तेवढी आपण काढणार आहोत. पुढे आहेत का बघूया. हे बघा, म्हणजे जंगलात जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला अशी पूर्ण सगळीकडे झाडी बघायला मिळेल. आणि तुम्हाला मी पऱ्या पण दाखवणार आहे. पाणी बघा आणि फोर्स बघा पाण्याला किती आहे. पण त्याआधी हे तुरे काढते, दिसतात तर. हा बघा इथे पण एक आहे. बघा आता नुकतीच भाजी बघा केवढी झाली. आणि ह्याची जी पानं आहेत ना खूप मोठीसुद्धा होतात, हा खूप मोठी होतात पानं. सो हे बघा, तर हे बघा 2-3 काढले आहेत. आता तुम्हाला पऱ्या दाखवते. सो पाय वगैरे घसरेल त्याच्यामुळे हळूहळू जावं लागतं. आणि तुम्ही बघा झाडी बघा किती आहे आणि पाण्याचा आवाजसुद्धा येईल तुम्हाला, किती फोर्सने पाणी जाते बघा. आणि इथे आम्ही किरव्या वगैरे पकडायला येतो. हे बघा ही आपली इकडे बाग आहे आणि बागेच्या खालून परा आहे. हे बघा, आणि आता कसं बायका वगैरे कपडे धुवायला पण येतात. हे बघा खालपर्यंत आहे.
मस्त ना? सो आता पाणी कसं पराला उपलट वगैरे झाले, त्याच्यामुळे पाण्याला खूप फोर्स पण आहे. आणि जेव्हा पाऊस कमी होतो ना तेव्हा मग पाणी सगळं हे ना ते सगळं खाली जातं आणि वरती थोड्या प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे जास्ती पाणी नसतं. तर हा सगळा परा आहे, आमच्याकडे याला परा म्हणतात. सो चला वरती जाऊया. सो पहिलं ना इथे पूर्ण झाडी होती, इथून पाईपलाईन गेली आहे, त्याच्यामुळे ना गॅसची पाईपलाईन गेली आहे, त्याच्यामुळे ह्याच्या सगळी पाईप आहे खाली, त्याच्यामुळे ना हे सगळे चर खचलेले आहेत आणि सगळं माती आहे बघा, ही सगळी माती आहे. सो इथे असंख्य झाडं होती, ते बघा वहिनी तिथे काढतात आणि हे इथे मी काढलेलं आहे. सो फायनली आपण थोडीफार भेटली आहेत, काढलेली आहेत फुलं. सो आता आपण घरी जाणार आहोत आणि मी घरी गेल्यानंतर ना तुम्हाला दाखवते, कारण की आता आम्ही खूप दमलो आहे. कारण की जिकडे गेलेलो ना तिकडे फुल म्हणजे जाताना काय वाटत नाही, पण येताना फुल चढ असतो ना, तर चढून चढून एकदम हालत खराब आहे. पण बऱ्यापैकी फुलं मिळाली आहेत. तर आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. सो चला घरी गेल्यावरती दाखवते तुम्हाला. सो आत्ताच आम्ही घरी आलेलो आहोत आणि एवढी भाजी घमेल भरून भाजी मिळालेली आहे, पण अजून निवडायची वगैरे बाकी आहे. ही जी फुलं वगैरे आहेत ना ती आपण काढून घेणार आहोत. तर हिची भाजी तुम्हाला आता बघायला जरी एवढी दिसली तरी शिजून ती छोट कमीच होते, कारण की एकदम नाजूक असल्यामुळे, पातळ असल्यामुळे ना शिजून एवढंच होतं. जशी पानांची भाजी केल्यावरती कमी होते ना, तशी जी फुलांची पण भाजी आहे ना शिजवल्यावरती भाजी वगैरे केल्यावरती कमीच होते. तर बघू शकता तुम्ही एक घमेल भरून आपण मिळालेली आहेत फुलं. ही साफ वगैरे आपण करणार आहोत. तर बघा या श्रावणातली आपण पहिलीच भाजी घेऊन आलेलो आहोत घरी. तर आता तुम्ही जर कुठे रानात वगैरे गेलात ना तर तुम्हाला सगळी अशी तुरे बघायला मिळतील फुलांचे आणि लगेच दिसतात हे बघितलं बघितलं, कारण की ह्यांची जी फुलं आहेत ना ते एकदम म्हणजे आकर्षित करतात आपल्याला, त्याच्यामुळे ही पटकन दिसतात. तर ह्यांचा वाससुद्धा आता सुटलेला आहे मस्तपैकी. हे बघा असे तुरे असतात. आणि मेन म्हणजे ना ह्यांचा जो आता ही जी दांडी तुम्ही काय म्हणू शकता, देठ म्हणू शकता किंवा दांडा म्हणू शकता, आता एकदम हा एकदम जून झाला, त्याच्यामुळे पटकन तुटते बघा. त्याच्यामुळे जरी तुम्ही तुरे काढलेत ना तरी तुरे काढताना जास्ती काही तकलीफ नाही होणार तुम्हाला काढताना. कधी कधी कोवळे असली ना की तुटत नाहीत, सो हे पटकन तुटतात अशा पद्धतीने. तर बघा एवढी भाजी आपण भारंगीच्या फुलांची आणलेली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि आता श्रावण चालू झालं तर श्रावणामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्हाला भारंगी बघायला खायला मिळेल, परत टाकळ्याची भाजी वगैरे खायला मिळेल, कारण की खूप जण असे उपवास वगैरे पकडतात, तर रानातल्या भाज्या जास्तीत जास्त खातात. अशा पद्धतीने बघा खूप मोठे मोठे आहेत. हे बघा तुरे केवढे केवढे आहेत. तर आपण पानं पण आणलेली आहेत काढून, तर त्याची पण आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत भाजी. सो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे भारंगीच्या भाजीचा. सो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भाजी केली जाते, जशी पानांची केली जाते त्याच पद्धतीने फुलांचीसुद्धा केली जाते. सो चवीला पण एकदम छान लागते भाजी. सो चला आत्ता इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला आपल्या व्हिडिओला एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, नक्की करा. आणि चला थांबूया, चला बाय बाय.